नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी सुक्या बोंबीलची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. एक वेगळ्या पद्धतीने आपण ही डिश बनवलेली आहे, खाण्यासाठी फार चटपटीत लागते, तर नक्की ट्राय करा ही डिश. कशी झाली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी सुकलेले बोंबील आपण असे कट करून घेतलेले आहे छोट्या छोट्या पीसेसमध्ये आणि धुवून घ्यायचे आहे हे 2 ते 3 पाण्याने, म्हणजे याच्यावरची जी डस्ट असते ती निघून जाते. हे बघा, छान असे चोळून चोळून धुवायचे आहे याला, म्हणजे याचा नंतर उग्र वास येत नाही. आता आपले बोंबील स्वच्छ धुवून झालेले दिसत असेल आपल्याला. हे 3 ते 4 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, ते साईडला ठेवून देऊया. 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आपण. 1 चमचा जिरे लागणार आहे आपल्याला येथे. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक करून काढून घेऊया. आता बारीक करण्याच्या अगोदर यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. छान याची मिक्सरच्या भांड्यामधून पेस्ट करून घेतलेली आपल्याला दिसत असेल येथे बारीक फाईन पेस्ट केलेली आहे. आता जे बोंबीलचे पीसेस आपण कट करून घेतलेले आहे, जे धुवून घेतलेले आहे, ते छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे, असे कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे याचा वास वगैरे येत नाही आणि याची टेस्टही फार छान लागते चटणीमध्ये. आता हे थोडे थोडे करून काढून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. हे बघा, आपल्याला किती छान कलर आलेला दिसत असेल याचा. आता जे तेल उरलेलं आहे त्यामध्येच आपण जे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला आणि छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. सारखं असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे कांदा जळत नाही. पाव चमचा हळद टाकून घेतली आपण यामध्ये, ती सुद्धा मिक्स करून घेऊया. आता आपला कांदा सॉफ्ट झालेला दिसत असेल आपल्याला. कांदा सॉफ्ट झाला की आपण जी लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ती थोडी थोडी करून सर्व यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला जर तिखटाचे प्रमाण कमी जास्त आवडत असेल तर मिरचीचे प्रमाण येथे आपण कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल, किंवा हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट येथे टाकलं तरी सुद्धा चालू शकेल. आता हे छान असा कांदा फ्राय झालेला आहे. आपण हे सर्व बोंबीलचे पीसेस यामध्ये टाकून घेतले व 7 ते 8 बोंबील आपण साईडला ठेवलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. यामुळे काय होईल, बोंबीलची टेस्ट सर्व या चटणीमध्ये छान उतरेल आणि बोंबीलची चटणी आपली फार चमचमीत बनेल. हे बघा, 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि बोंबील सुद्धा यामधले शिजलेले आहे आपले. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.